तर sharad pawar यांनी sadabhau khot यांना धक्का दिलाय. sadabhau khot यांच्या rayat kranti पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनीच राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. आज पुण्यात मोदीबाग येथील कार्यालयामध्ये rayat kranti पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत प्रवेश केला. थेट प्रदेशाध्यक्षांनीच राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानं sadabhau khot यांना मोठा धक्का बसलाय. तर ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर रयत क्रांतीला हा मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल. ज्ञानेश्वर, विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि या धामधुमीमध्येच शरद पवारांनी रयत क्रांती मोर्चाला धक्का दिल्याचं बोललं जाते. प्रदेशाध्यक्षांनीच राष्ट्रवादीत प्रवेश केला, काय अधिकची माहिती आहे?
बागेत sharad pawar दिवसभर होते. या दरम्यान sadabhau khot यांच्या rayat kranti पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. शरद पवारांनी खरं म्हणजे sadabhau khot यांना हा मोठा धक्का दिलाय. विधानसभेच्या अगोदरच्या काळात अशा पद्धतीची मोठी घडामोड आहे. रयत क्रांतीच्या थेट प्रदेशाध्यक्षांनीच राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि त्यामुळे हा sadabhau khot यांना मोठा धक्का मानला जातोय. रयत क्रांतीचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवारांच्या गटात प्रवेश केलेला आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, तर हा मोठा धक्का मानला जातो. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.